Hi friends, welcome to my YouTube channel Coaching with Pratibha. So let's start. आज आपण शिकूया fruits name म्हणजे फळांची नावे. फर्स्ट आहे banana. Banana म्हणजे केळी. हे आहे केळीचं चित्र. सेकंड आहे apple. apple म्हणजे सफरचंद. हे आहे ॲपलचं चित्र. थर्ड आहे watermalen. Watermalen म्हणजे कलिंगड. हे आहे वॉटरमेलनचं चित्र. फोर्थ आहे kivi. हे आहे kivi चं चित्र. फिफ्थ आहे fig. fig म्हणजे अंजीर. हे आहे अंजीरचं चित्र. सिक्स आहे mango. mango म्हणजे आंबा. हे आहे आंब्याचं चित्र. सेवन गावा म्हणजे पेरू. हे आहे पेरूचं चित्र. आठ grapes. grapes म्हणजे अंगूर. हे आहे अंगूरचं चित्र. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.